काही क्षुल्लक गोष्टी ज्या आहेत तर त्या आहार व्यवस्थापनामध्ये पण येतात, तर त्या कोणत्या?
क्षुल्लक गोष्टी आता खरं म्हणजे हा हलगर्जीपणा आहे, निष्काळजीपणा आहे.
हां, हां.
क्षुल्लक गोष्ट नाही, हलगर्जीपणा आहे.
हां.
पण वैरण आहार नियोजनामध्ये महत्वाचं गोष्ट म्हणजे जनावराला, आपणाला, मनुष्याला जसं प्रथिन, कार्बोहायड्रेट, फॅट, क्षार, त्यानंतर व्हिटॅमिन, जीवनसत्व याचा समावेश जसा आपल्या आहारात असतो तसंच जनावरांच्या आहारात देखील असला पाहिजे.
हं. हं. हं.
साधारण जनावरांमध्ये 2.5% ड्राय, 2.5 ते 3% ड्राय मॅटरच्या पर्सेंटेजमध्ये त्याला हा घटक गेले पाहिजे.
हां.
कोरडं शुष्कपणा म्हणजे जनावर जे वैरण खातं, जे त्याला दिलं जातं, ते जर कोरडा घटक हा महत्वाचा निर्णय हे धरून 2.5 ते 3% गेला पाहिजे.
ओके. हां. हां. हं, हं. Okay, okay. बरं.
हे सूत्र आहे थंब रूल.
हां, हां. ओके.
तर साधारण याच्यामध्ये समजा आपण आता ओली वैरण घेतली तर ओल्या वैरणीमध्ये जवळजवळ 95% पाणीच असतं किंवा 96% म्हणलं तरी चालेल.
हां, हां. होय, बरोबर. हां.
मग त्यामध्ये 4 घटक, 4% हा कोरडा घटक राहिला, Dry matter.
बरोबर. Dry matter. बरोबर.
तेच शेंगपेंड घेतली किंवा पशुखाद्य घेतलं किंवा वाळका कडबा घेतला, यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी राहतं आणि कोरडा शुष्क घटक जो आहे तो त्याचं प्रमाण जास्त राहतं.
हां. होय. होय.
समजा जनावरांचं वजन 500 किलो असेल तर 2.5 ते 3% प्रमाणात जर धरलं तर कमीत कमी 10 ते 15 किलो हे ड्राय मॅटर गेलं पाहिजे, ड्राय मॅटरचं घटक.
हां. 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 ओके. बरं.
अशा पद्धतीनं त्यांना आहाराचं नियोजन केलं पाहिजे.
हां. ओके. हां. बरोबर.
एक साधारण बाबा एक 8 ते 10 किलो ओली वैरण,
ओके.
7 ते 8 किलो वाळकी वैरण आणि साधारण ते 3.5 किलो पशु आहार म्हणजे पशुखाद्य असा मिळून जर आहार ठेवला तर एवढ्या आहारात त्याला 2.5 ते 3% जर ड्राय मॅटर त्याच्या जनावरांना मिळतं.
ओके. हां. हां, हां, हां. हां, हां. बरोबर.
हे दैनंदिन जीवन जगण्यासाठी.
हां, हां.
उत्पादनासाठी जर पाहिजे असेल तर आणखी त्याला पशुखाद्य वाढवावं लागतं.
हं, हं, हं.
जे आम्ही एक तृतीयांश टोटल वैरण द्यायची त्यातलं 2/3 घटक हा रफेजेस म्हणजे कोरडं, रफेजेस म्हणण्याविषयी एक त्याला आपण हे शब्द वापरतो की कमी सकस असलेलं अन्न आणि एक तृतीयांश अन्न हे सकस पाहिजे.
हं, हं. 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 तंतुमय. हां. ओके. हां. हां, हां.
मग 2/3 मध्ये त्यामध्ये बी 2/3 वैरण ही हिरवी आणि 1/3 वाळकी वैरण. म्हणजे त्या जनावराला जर आपण आहार 15 किलो देत असेल, 10 किलो वैरण जे रफेजेस मध्ये मोडतं आणि 5 किलो सुग्रास हे कॉन्सन्ट्रेट मध्ये मोडतं.
ओली Okay okay.
1/3 झालं.
हा हा
10 किलो मध्ये त्यांना 6 किलो ओली वैरण दिले पाहिजे, 4 किलो वाळकी वैरण दिले पाहिजे. असा हिशोब त्याचा घातला गेला की 2.5% ड्राय मॅटर कंटेंट त्याचा झाला.
आणि उरलेलं 5 किलो पशुखाद्य.
पशुखाद्य. तर जनरली शेतकरी आता सध्या आपल्याकडे जे उपलब्ध आहे तीच वैरण जनावरांना देतोय. जनावरांना जे लागते ते देत नाही.
बरोबर बरोबर.
मग बऱ्याचदा काय होतं की शेतकऱ्यानं एक साधारण एक 10 गुंठे, 15 गुंठे किंवा 5 गुंठे रान वैरणीसाठी त्यांनी ठेवलं पाहिजे.
बरोबर.
मग ज्यामध्ये कडवळ, मक्यान, तुमचं चवळी, मटकी, शेवरी किंवा सुबाबूळ, त्यानंतर बाजरी, बरसीम घास, पॅराग्रास, लसूण घास अशा पद्धतीची जर वैरणीचं जर ठेवली शेतामध्ये तर पशुखाद्याचा खर्च कमी होईल, जनावराला सकस आहार चांगला मिळेल आणि तंतुमय धान्य पदार्थ असलेलं वैरण मिळेल आणि याद्वारे संपूर्ण शरीराला प्रोटीन, कार्बोहायड्रेट, जीवनसत्व हे जे गरज असलेले त्याचे आवश्यकता परिपूर्ण होईल. अशा पद्धतीने नियोजन शेतकऱ्यांनी केलं पाहिजे. पण आजकाल आपल्याला काय बघायला मिळतं की एक तर शेती क्षेत्र तटपुंज आहे, तो वैरणासाठी क्षेत्र ठेवत नाही, त्याचा सगळा व्यवसाय बाहेर रेडीमेड खाद्य आणून त्याच्यावरतीच तो करतो.
बरोबर.
पण एक 2-4 शेतकऱ्यांनी एकत्र येऊन प्रत्येकानं त्याच्या आता शेतामध्ये जे सामायिक असते ते एकमेक शेजारी, ह्या लोकांनी एकत्र येऊन थोडंसं सामायिक पट्ट्या तयार केल्या, प्रत्येकाचं 5-5 गुंठ्याचं जर घेतलं त्यामध्ये अशा पद्धतीने जर वैरण केली तर तिथल्या 8-10 शेतकऱ्यांनी जो ग्रुप केलाय त्यांच्या जनावरांना असं सहकाराच्या तत्वावरती जर केली वैरण तर ते जनावरांना अगदी पूरक ठरेल, पोषक ठरेल.
बरोबर. ओके.